अरे तू किती नीच माणूस आहे, मला बोलायला नको लावू, कळलं ना?
अरे अरे हे नीच बीच शब्द वापरू नको बरं का, नीट सांगतोय.
ए, ढाकण्या.
हं. अगं तुला बोलायची तमीज आहे का? तू शिकवते का मला? भिकारचोट साली.
हा चल, नाहीये नाहीये, चल चल जा चल, मला नको सांग.
हम्म. त्या त्या पोराला तर फितवल्यावरून स्वतः तर बाकीच्या फितवती का?
हा तू किती मला माहित
अरे एक नंबरची घाण बाई आहे तू, आणि तुम्हाला बोलायला लावली का? अरे मी फोन केलाय, तिने फोन नाही केला तुला बरं का.
हा.
मी फोन केलाय, मला तू का बोलली?
केला तू मला फोन कशाला केला? मला काय गरज तुला आता मला फोन करायची?
मला तू का बोलली? तू मला का बोलली? काय गरज होती का बोलायची मला?
तू कशाला मला बोलला? तू पहिले सुरू केलेलं आहे, कळलं ना? मी नाही केलेलं, तू सुरू केलं.
भिकारचोट धंदे नाही तर. अरे सरक, तू नको शहाणपणा शिकवू मला. हा तुला जर बोलायला लागलो ना तू आई एवढी घाण घाण बोलती त्या व्हिडिओत काय तर.
लेक्चर. ए बोल बोल, तुला कोण घाबरत नाही, कळलं ना? तुला कोण घाबरत नाही आणि मी तर बिलकुल पण घाबरत नाही. काय बोलायचंय?
हम्म.
अरे आम्ही तुला घाबरायसाठी बोलतच नाही. तू घाबर, आम्ही काय तुला सांगितलं का तू आम्हाला घाबर म्हणून?
कशी बोलती बघा.
काय घाबरत मी तुला? अरे तुला रे, तुझ्या बायकोला सांग, आवाज नको फाडू, घसा फाटल. तुझ्या बायकोला सांग नीट समजून, मला बोलू नको. तुला टकला करून फिरवीन या जिंजा बिंजाच्या भाषा मला नको.
बघा, ही आहे हिची बोलायची तमीज आणि ही शिकवते आम्हाला.
मग तू काय बोलली मधी मीच
फोन करून.
तू व्हिडिओ काय बोलली? टाकल्या रे, तिला काय बोलती? तुला समजतं काय बोलती तू?
तुम्ही मा- तुम्हाला समजतं का तुम्ही काय बोलता ते? तुम्ही मला फोन कशाला केलाय?
अगं तू कशाला बोलती मग आम्हाला काही? अ, तुझ्यावरून व्हिडिओ काढले होते का आम्ही?
तुम्ही कशाला मला बोलत्या? सुरुवात कोणी केली?
तुझ्यावरून व्हिडिओ काढले होते का?
तू केली का मी केली?
काय केली?
सुरुवात तू केली, भांडणाची सुरुवात तू केली, सगळ्याची सुरुवात तू केली.
हे बघ ऐ लोधे, सुरुवात तू केलेली आहे, मी नाही केलेली. तू मला लागल तेवढी बोललेली बिगर कामाधामाची.
हा काय गे ढापण्या, ए ए, ढापण्या.
हं. अगं तुला बोलायची तमीज आहे का? तू शिकवते का मला? भिकारचोट साली.
हा चल, नाहीये नाहीये, चल चल जा चल, मला नको सांग.
हम्म. त्या त्या पोराला तर फितवल्यावरून स्वतः तर बाकीच्या फितवती का?
हा तू किती मला माहित.
अरे एक नंबरची घाण बाई आहे तू, आणि तुम्हाला बोलायला लावली का?
अरे तू किती नीच माणूस आहे, मला बोलायला नको लावू, कळलं ना?
अरे अरे हे नीच बीच शब्द वापरू नको बरं का, नीट सांगतोय भूमी तुला. हा हा नीच बीच शब्द वापरू नको, तुला नीट सांगतोय.
मला फोन करू नको, कळलं ना? तू मला फोन
परत बोलले नाही असं बोलशील.
नाही चल वापरणार नीच माणूस ढापण्या, घे बोलले.
हा शब्द वापरताना नीट वापरत जाय.
काय करणार तू? काय करणार
आणि ही काय म्हटली? ही म्हटली का जाडे ढोले? ही बोलली, मी बोलले जाडे ढोले हिला, आणि ही मला काटकुळे बोलली तेव्हा
सु सु
बोलू मी मी चिंगळे पाठून नको बोलू, रस्त्यावर बोल.
ए ढोले, जाडे, लठ्ठे, गठुडे
हे बघ, सुरुवात तू केली बर का भूमे.
हा तू चिंगळे कुचकुळ तोंडाची मला गाडी डोली तू नाही होणार का?
झाली.
अगं जी दुसऱ्याला बोलते ना ती डोल होऊन फुटशील, कळलं का?
हे बघ, अगं तू सुरुवात केली बोलायची पहिलं.
सांगू राहिली मला.
तू बघ व्हिडिओ, तू ऋतूला काय बोलली होती?
ऐकून घ्या, हे बघा, मी तुम्हाला पहिले ऐकून घ्या, मी तुम्हाला काहीही बोलणार नाही.
तू ऋतूला काय बोलली होती? अगं तुझ्यात जर एवढी धमक तुझ्यात जर एवढी धमक होती ना,
अगं तू तू
ए गाड्या बिड्या बोलायचं.
तुझ्यात जर एवढी धमक होती ना, अगं मी तुला काय म्हणतोय ऐक ना, ए बाई ए बाई ए, झिंजा ओढून खरंच तुला आपटलं पाहिजे.
नाही माझ्या नवऱ्याला का?
मी जे बोललो ना ते खरंच आहे तुझं.
आणि तुला टकला करून फिरवीन, कळलं का विन्या? तुला टकला करून फिरवीन. या जिंजा बिंजाच्या भाषा मला नको.
बघा, ही आहे हिची बोलायची तमीज आणि ही शिकवते आम्हाला.
मग तू काय बोलली मधीच हीच बोलते. अरे काय काय, अरे जे नाही ते बोलती.
दाखवली तू मला तुझी तमीज आहे ना, तू मला दाखवली, पहिलीच दाखवली तू तुझी तमीज. आता मी जेवढे दीड वर्ष राहिले ना, तुला काय बोलायचं ना ते बोल, मला काय नाही. हा फितवलं तर फितवलं, बोल मी जुगार
अरे पिकवलंच आहे.
शेवटी मान्य केलं, मान्य केलं, शेवटी फितवलं, संपला विषय, फितवलं आणि तो पण लठ्ठ्या फितला.
आहे ना ते बघ. चल निघ, चल. तू फोन कशाला करती मग मला? तुझा नवरा आणि तू
ए तुला फोन करायची
अरे मी फोन केलाय, तिने फोन नाही केला तुला बरं का.
हा.
मी फोन केलाय, मला तू का बोलली?
तू कशाला केला मग मला फोन? कशाला केला मला?
मला तू का बोलली?
काय गरज तुला आता मला फोन करायची?
तू मला का बोलली? काय गरज होती का बोलायची मला?
तू कशाला मला बोलला? तू पहिले सुरू केलेलं आहे, कळलं ना? मी नाही केलेलं, तू सुरू केलं.
भिकारचोट धंदे नाही तर. अगे सरक, तू नको शानपणा शिकवू मला. हा तुला जर बोलायला लागलो ना तू एवढी घाणघाण बोलती त्या व्हिडिओत काय तर.
हा चल निघ, चल. ए बोल बोल, तुला कोण घाबरत नाही, कळलं ना? तुला कोण घाबरत नाही आणि मी तर बिलकुल पण घाबरत नाही. काय बोलायचंय
अरे आम्ही तुला घाबरायसाठी बोलतच नाही, तू घाबर. आम्ही काय तुला सांगितलं का तू आम्हाला घाबर म्हणून?
कशी बोलती बघा.
नाही घाबरत मी तुला. अरे तुला रे, तुझ्या बायकोला सांग आवाज नको फाडू, घसा फाटल. तुझ्या बायकोला सांग नीट समजून, मला बोलू नको.
थांब ना, तुला सांगतो ना कोणाला समजून सांगायचं आणि कोणाला नाही सांगायचं. इतका घाण सवय ना तुझी.
हे काय सांगणार आहे? काय सांगणार आहे तुम्हाला? व्हिडिओ काढून दाखवणार आहेस का? एक काय बघा ना, हे ना ते ना, मला नको सांगू. व्हिडिओ काढ नाही तर काही कर, सगळे मला माहितीये मी किती अरे हाय माझी प्रॉब्लेम.
अरे तुझी सवयच ती आहे, तुझी सवयच ती आहे. तू घाण आहे, एक नंबरची घाण बाई आहे तू, एक नंबरची घाण बाई आहे तू.
आणि तू किती छान आहे ना ते सगळं सगळ्यांना माहिती तू किती छान आहे.
अगं तू बोलून देत नाही, तू बोलून देत नाही माणसांना. तू किती
एक काम कर ना, मंदिरात जाऊन बस. देव बाजूला काढून ठेवून मंदिरात जाऊन बस. तू इतका सज्जन आहे.
ए बाई, अशी भाषा वापरू पण नको.
तू पण नको वापरू मला. तू नको
काय वापरले आम्ही तुला भाषा?
आम्ही काय बोललोच नाही, तूच लावलं देव बाजूला काढून ठेव आणि तू बस.
नाही बोलायचं मला. हा, तू नवऱ्याने नाही हाताने खाऊ घातलं मला ना, तू नाही हाताने.
हे बघ, हाताने खाऊ घालायला तू काय बारीक बाळ नाही तेव्हा तुला हाताने खाऊ घालू आम्ही, समजलं?
हा
मग एवढं बोलू नको, एवढं
हा अगं मग तुला काय गरज आहे बोलायची?
जगले तर आमच्या जीवावर आणि आम्हाला शिकवताय का?
तुला काय बोलायची? हा
काय तुझ्या जीवावर, बापरे, सांगू नको तू मला तुझ्या जीवावर.
आमच्याच जीवा जगली तू, तू आमच्याच जीवा जगली.
तुझा जीव तरी आहे का तुझ्या जीवावर जगायला?
तू आणि तुझा ते दीर आणि तुझा लठ्ठ्या नवरा आमच्या जीवावर जगलेले.
काय तुझ्या जीवावर?
अरे तुम्ही तिघच्या तिघ फिरले, तू त्यांना फिरून घेतलं तुझ्यापासून, बरोबर तू यंत्र फिरवलेले, समजलं?
अरे तुला सांगते मी, तू असं तुझ्या बायकोचं ऐकतो ना म्हणून तुला असं वाटतं का माझा नवरा पण माझा ऐकतो.
मी कोणाचं ऐकत नाही, मला काय ऐकायची गरज नाही.
अ बघ, आमच्या जन आमच्या मनात जर तिच्याविषयी काय असतं ना, तिचा नंबर अजून पण कसा सेव्ह केलेला आहे बघा,
तू आहे ना.
हा नंबर बाकी सेव आहे कसा तिचा, हाय तसाच सेव आहे.
बघा कसं हाय तसाच सेव्ह आहे.
अरे डिलीट कर मग. तुला कोणी सांगितलं सेव्ह करायला? डिलीट कर मग.
बघितलं, ही तमीज आहे, ही तमीज आहे तिची.
डिलेट नाही का तू डिलेट करायची वक्ती नाही, तू ब्लॉक करून टाकती, तुला सगळीकडे फेकून टाक. सरक चल कचरा पट्टे.
अरे चल चल निघ, चल खट.
हा निक निक भिकारे, ए सरक.
हट, हट, हट.
एक नंबरची भिकारचोट चाली. हिच्यासोबत बोलणं काहीच फायदा नाही मित्रांनो. त्या दिवशीच्या व्हिडिओत ती काय काय बोललेली आहे आणि काय काय नाही बोललेली हे चांगलं लक्षात आहे. ही स्वतः सुरुवात करती.
ही स्वतः आम्हाला काय काय बोलते आणि मला शब्द वापरला तिने काय का आतापर्यंत तू जाडे ढोले लठ्ठे जे काय बोलले असतील ते जगातल्या सगळ्या पोरींना लागला असन असं तिचं म्हणणं आहे.
हा
म्हणजे माझ्यासारख्या काटकुळ्या पोरींनी जळलेल्या असतील का तुम्ही सांगा बरं?
हा
मग ते जगातल्या पोरींना लागलेलं नाही का?
हे फक्त तिच्यासाठी बोललेलो आहे आम्ही आणि ती कायच्या काही बोलत.
हा, काहीच्या काही दुसऱ्यांवर ढकलून देतीये.
आम्ही दुसऱ्यांना का बोलू? आम्ही तुला बोलतोय, तू आहे तशी भंगार म्हणून मी तिला आता फोन केला आणि तिला फोनवरतीच मी बोललो.
हा हा
हा मला काय गरज नाही तिला फोन करायची, पण ती इतकी घाण भाषा वापरते व्हिडिओत. तुला नीट सांगतोय भूमे, व्यवस्थित बोल तू, नीट सांगतोय तुला, व्यवस्थित बोल.
आमच्या मी खरं सांगतेय,
तुला बोलायची नीट तमीज नाहीये, तू नीट बोलायचं शिक आधी, आणि काय बोलती काय नाही बोलत हे तू व्यवस्थित बघून घे बरं का. हा
लक्षात ठेव चांगला आणि बोलताना जरा तमीज वापरूनच बोलत जा तू तरी.
हम्म. अरे आकलीचा तपास नाही तुला, भिकारचोट झाली, बरोबर बोललेलं आहे मी सर.
त्या संदीपापेक्षा तर लहानच असन तरी पण तिचा तोरा बघा किती.
हम्म. तिचा तोरा तर आहेच आणि तो तर तो त्याचा तर विषयच नाही घेणार मी.
हम्म. आणि आम्हाला आता फोन करून सगळं संपवायचं होतं, पण मी आहे ना व्हिडिओ चालू केला कारण का यांचे जास्तच भांडणं चालू झाले वरती, ती ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नाही तर.
हा जाऊ दे ग, यांना काय बोलायचे, एक नंबरची भिकारी झाले साले. तो तर बायकोच्या नादी लागून तर फार सडलाय. काय कर, काय नाही राहिलं आता, काय नाही राहिलं.
हम्म. आणि तो दुसरा.
ते दुसरं सोड, ते तर काहीच काढू नको, त्याला तर काय बोलायचंय.
हम्म. आणि तू तर दुसऱ्याला मी सांगते, तू तर माझ्यावर येऊ पण नको, माझ्यावरून व्हिडिओ नाही काढायचा तू, समजलं ना?
जाऊ दे ग ऋती.
तू काय केलेलं नाही माझ्यासाठी तेव्हा तू.
इतका राग येतो ना मित्रांनो, असा हात सळसळ सळसळ करतो, इतका राग येतो मला त्या संदीपाचा सुद्धा. असा एवढा जाऊ दे,
आणि खरंच आम्ही केलेले त्यांच्यासाठी आणि आम्ही शेवटपर्यंत बोलणार आहे का आम्ही केलेले त्यांच्यासाठी करून.
इतके दिवस आम्ही काढले त्यांच्यावरून व्हिडिओ.
आम्ही शांत होतो ना, शांत होतो. काय सांगायचं तुम्हाला.